समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
प्रवाशांना नाहक त्रास देणाऱ्या कोरेगाव येथील रेल्वे स्टेशनच्या तिकीट काउंटर कर्मचाऱ्याची तातडीने बदली करा, अन्यथा आंदोलन केलं जाईल असा इशारा देण्यात आलाय. कोरेगाव रेल्वे स्टेशनमध्ये गोडसेवाडी येथील जितेंद्र मानसिंग गोडसे हे कर्मचारी अनेक वर्ष काम करत आहेत. ते तालुक्यातील स्थानिक असल्यानं सर्वसामान्य ग्राहकांशी ते नेहमीच उद्धटपणे वर्तन करतात. त्यांनी दोन दिवसांपूर्वी तिकीट देण्यास नकार देत देऊर ग्रामस्थांना तीन तास ताटकळत ठेवलं. मोहन रामराव कदम, अविनाश यशवंत देशमुख, चंद्रकांत रघुनाथ राजे, भगवान नामदेव कदम सर्व देऊर पुणे ते जम्मू तिकीट देण्यास नकार दिला. तसेच तीन तास ताटकळत ठेवत ग्रामस्थांना तंबीची भाषा वापरली. जादा पैसे द्यावेत म्हणून त्यांनी त्रास दिल्याची चर्चा आहे. याबाबत वरिष्ठ अधिकाऱ्यांना फोन करून सुद्धा दखल घेतली जात नाही. या व्यक्तीस या काउंटरवरून हलवावे अन्यथा मोर्चा काढून हटवावे लागेल असा इशारा रेल्वे प्रवाशांनी दिलाय. दरम्यान गोडसे यांच्या अरेरावीच्या प्रवाशांनी तीव्र शब्दात निषेध केलाय. दरम्यान शिरंबे वाठार येथील ग्रामस्थांच्या वतीनं कोरेगाव पोलीस ठाण्याचे निरीक्षक घनश्याम बल्लाळ यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी पारायण मंडळ अध्यक्ष कॅप्टन महादेव भोसले, पोलीस पाटील सचिन सुतार, सोसायटी संचालक नामदेव भोसले, तानाजी रोमन, लहुराज जाधव, अनिल गायकवाड, अरुण जाधव, संतोष भोसले, यल्लाप्पा बिराजदार आदींसह वेलंग परिसरातील मान्यवर उपस्थित होते. येरळा न्यूजसाठी प्रतिनिधी हरिभक्त पारायण नामदेव भोसले, कोरेगाव.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.